सोलापूरच्या तापमानाचा पारा पुन्हा वाढला असून शुक्रवारी यंदाच्या वर्षातील त्रेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतक्या उच्चांकी तापमानाची नोंद झाली आहे.
सोलापूर शहर परिसरात उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत असून या हंगामातील आतापर्यंतचं उच्चांकी कमाल तापमान त्रेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस शुक्रवारी पाच एप्रिल रोजी नोंदलं गेलं. सरासरीच्या तुलनेत त्यामध्ये चार अंशांनी वाढ झाली आहे. त्यामुळं दुपारी उन्हाचा चटका जाणवू लागला आहे. त्यामुळं रस्त्यावर भयान शांतता पसरली होती. या एप्रिल महिन्यात आतापर्यंत एक्केचाळीस ते बेचाळीस अंशापर्यंत तापमानाची नोंद झाली होती. आता पारा त्रेचाळीस अंशाच्या पुढं गेला असून हा आतापर्यंतचा उच्चांक ठरला आहे. सकाळपासूनच उन्हाची तीव्रता जाणवत आहे. सोलापूरसह मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तापमानात वाढ होत असल्याचं दिसून येतं. पुणे वेधशाळेनं वर्तवलेल्या अंदाजानुसार या आठवड्याच्या अखेरीस या भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. यंदाचा उन्हाळा हा गेल्या वर्षापेक्षा तापदायक ठरत आहे. तर सोलापुरात गेल्या वर्षी पाच एप्रिल दोन हजार तेवीस रोजी चाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतक्या उच्चांकी तापमानाची नोंद झाली होती. यावर्षी त्यात वाढ होऊन शुक्रवारी पाच एप्रिल रोजी त्रेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतकी उच्चांकी तापमानाची नोंद झाली.